नमस्कार श्रोते हो, काही चित्रे वास्तुशास्त्रानुसार घरात लावणे अत्यंत फायदेशीर असते. त्यापैकीच एक चित्र म्हणजे धावत्या पांढऱ्या सात घोड्यांचे चित्र. हे चित्र घरात लावण्यामागील कारण म्हणजे वास्तुशास्त्र आणि फेंगशुईमध्ये घोड्यांना यश, उन्नती आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते. घोडा हा एक प्राणी असा आहे की जो निरंतर चालतो आणि त्याच्या प्रगतीमुळे यशस्वी ठरतो. सात घोड्यांचे चित्र विशेषतः लावले जाते कारण सात हा अंक संतुलन, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. सात घोड्यांचे चित्र हे प्रगती, स्थिरता आणि सतत यशाची आकांक्षा दर्शवते. हे चित्र कोणत्या दिशेला लावावे? तर पूर्व दिशा. पूर्व दिशेला हे चित्र लावल्याने घरातील लोकांना नाव, यश आणि समृद्धी मिळते. पूर्व दिशेला सूर्य उगवतो आणि सात घोड्यांचे चित्र त्या दिशेला लावल्याने सूर्याच्या सकारात्मक ऊर्जा आणि यशाचा लाभ मिळतो. उत्तर दिशा. उत्तर दिशा करिअर आणि आर्थिक प्रगतीसाठी शुभ मानली जाते. या दिशेला घोड्यांचे चित्र लावल्यास कामधंद्यात प्रगती, उत्तम संधी आणि धनप्राप्ती होते. कोणत्या दिशेला लावू नये? दक्षिण दिशा. दक्षिण दिशेला हे चित्र लावणे टाळावे, कारण वास्तुशास्त्रानुसार ही दिशा आग्नेय ऊर्जेची असते. सात घोड्यांचे चित्र या दिशेला लावल्यास नकारात्मक परिणाम होऊ शकतात. विशेषतः आरोग्य आणि आर्थिक स्थिरतेसाठी हे चित्र दक्षिण दिशेला लावू नये. पश्चिम दिशा. पश्चिमेला लावण्याचे योग्य परिणाम मिळत नाहीत, कारण ही दिशा सूर्यास्ताची असल्याने ऊर्जा, स्थिरता आणि संपत्तीवर परिणाम करू शकते. सात घोड्यांचे चित्र योग्य दिशेला लावल्यास घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते, यश आणि समृद्धी वाढते, तसेच मानसिक शांती प्राप्त होते. त्यामुळे यश आणि प्रगती होते. घोडे हे वेग, शक्ती आणि यशाचे प्रतीक मानले जातात. सात घोड्यांचे चित्र घरात लावल्याने व्यवसाय किंवा नोकरीत प्रगती मिळते. दुसरा मुद्दा, सकारात्मक ऊर्जा. पूर्व किंवा उत्तर दिशेला हे चित्र लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. तिसरा मुद्दा, धनप्राप्ती. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आणि नवीन संधी मिळवण्यासाठी हे चित्र उपयोगी पडते. चौथा मुद्दा, शांती व संतुलन. मानसिक शांती आणि संतुलन मिळवण्यासाठी याचा प्रभाव होतो. पाचवा मुद्दा, आत्मविश्वास वाढवतो. हे चित्र आत्मविश्वास आणि दृढ निश्चय वाढवण्यास मदत करते. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार उपयोगी असे हे चित्र तुम्हीसुद्धा तुमच्या घरी लावा आणि आर्थिक लाभ मिळवा. अशाच प्रकारचे माझे काही उपाय व तोडगे या विषयावरील अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.